हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक खूप महत्त्वाचा विषय घेणार आहे, म्हणजे आपला म्हातारपण, Old-age कुठून चालू होते आणि त्याची काळजी आपण आधीपासून कशी घ्यायची आणि तो सुखकर कसं करायचं. आपला Old-age हे काही रिंकल्सनं चालू होत नाही. ह्याला चेहऱ्याला सुरकुत्या पडत नाहीत आधी. मग कुठून चालू होते? तर चालू होते पायापासून. पाय दुखण्याचा प्रॉब्लेम येतो. कितीतरी लोकांना तुम्ही बघितलं असेल बोलताना, अयो पाय दुखतात, बसलं तरी दुखतात, चालताना दुखतात, जिना चढायचा, कुठेही वर चढायचं म्हणजे पाय दुखतात. हे कशामुळे, हे कशाचं लक्षण आहे? हे लक्षण आहे आपण आत्ता वृद्धाप्याकडे चाललेलो आहोत म्हणून. मग हे आपण कसं ओव्हरकम करायचं ह्याच्याबद्दलही बोलणार आहे आणि आहार काय घ्यायचा तोही सांगणार आहे. आणि हे कधीपासून चालू होते? सहसा 50शी नंतर हल्ली लोक म्हणायला लागली, पूर्वी 60शी नंतर. आणि आपले आजी आजोबांना ते त्याच्याही पुढे, म्हणजे त्यांची तब्येत चांगली असायची. हल्ली आपल्याला काय झाले, खाली बसायची सवय नाही, त्यामुळे आपलं व्यायाम कमी पडते पायांचं, त्यामुळे हे पाय दुखणं चाललेलं आहे. आणि पाय दुखायला लागले म्हणजे आपण ज्येष्ठत्वाकडे आपली जर्नी चालू झालेली आहे हे आपण समजायला पाहिजे. आता मी आज सांगणार आहे फक्त घरगुती उपाय. ह्याला काही काही हल्ली मशीन्स मिळतात, त्याच्याबद्दल काही बोलणार नाही आहे मी. मी फक्त घरगुती उपाय सांगणार आहे. आता मी का 50शीपासून हे सगळं आपण चालू करायचं म्हणते, म्हणजे precaution is better than cure. सहसा 60 पुढे हे पाय दुखणं वगैरे लोकांना चालू होते, त्यामुळे आपण 50शीपासूनच काळजी घेतली की आपल्याला लवकर हा प्रॉब्लेम्स येणार नाही. त्यामुळे आता बाहेर न करायचं आधी बघूया, मग फूड बघूया.
आता पहिलं, आपण व्यायाम चालू ठेवायला पाहिजे. पाय दुखतात म्हणून चालायचं नाही, बसून राहायचं, कॉटवरनं खाली उतरायचं नाही, बिलकुल करायचं नाही असं. का म्हणजे आपले मसल्सना हालचाल पाहिजे. अहो, एकाच सुरी किंवा काही गोष्ट तुम्ही न वापरता तसंच महिनाभर टाकलात की काय होईल? गंज चढतो का नाही? तसंच आपले शरीराचे भागांचं पण आहे. आपण त्याचा वापर केला नाही की त्यांचं उपयोगात येण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे जे आपल्याला झेपते तेवढं चालायला पाहिजे. म्हणजे मला पाय दुखतात म्हणून मी चालणार नाही, हे नाही, नाही करायचं. आणि आपण व्यवस्थित आपल्याला ठेवून घेतलं की दुखत नाहीत पाय, कधीच कधीच दुखत नाहीत. मी हे स्वतःच्या अनुभवातनं सांगते, कधीच दुखणार नाहीत तुम्हाला पाय. ह्याला ते काय करायचं, एक आठवडे एकदा, आठवडे दोन वेळेला गरम पाणी घ्यायचं बारडीत, आपल्याला झेपते तेवढं गरम, ते 4 मिठाचे खडे घालायचे आणि ते पाय ठेवून बसा. वाचत बसाल तरी चालते, TV बघत बसाल तरी चालते. ते बारडीत पाय ठेवा. आठवड्याला ॲटलिस्ट 2 वेळेला करायचं हे. हे आधी खूप वेळा करावं लागत नाही. आधी कधी लागते, कधी आपण खूप चाललो की अति पाय दुखतात बघा. आता यमुनोत्रीला जाऊन आम्ही चालत गेलो वरपर्यंत, तिथे दर्शन घेतलं, गरम पाण्यानं आंघोळी केल्या तिथे आणि नंतर नाश्ता वगैरे करून मग आम्ही खाली उतरून आलोय. तरी आल्यावर मला एवढे पाय दुखले त्या दिवशी, म्हणजे मला सहनच होईना का, एवढे दुखायला लागले. मग आमचे मुलांना मेडिकलचे दुकानात जाऊन आयुर्वेदिक तेल आणलं, पिढ्यांतक आणलं, पायाला चोळलं आणि मग जरा कमी झालं. एका दुसऱ्या तिसऱ्या दिवशीला नाहीसं झालं. हे कसं, हे टेम्पररी, म्हणजे एकदम तुम्ही एवढं चाललात वरपर्यंत, सवय नसते एवढं आपण कुठे चालतो, ही गोष्ट वेगळी. हे कधीही होऊ शकते लहान वयात. अशा वेळी सुद्धा तुम्ही काय करायला पाहिजे, चांगला तेलानं मसाज करायचा, गरम पाण्यात पाय ठेवून बसायचं, हे करायला पाहिजे. पण 50 नंतर पाय दुखले नाही तरी आठवडे तर एकदा किंवा 2 वेळेला हे आपण करायला पाहिजे. म्हणजे ह्याला आपण म्हणतो पाय शेकणं. किंवा इवन तुम्ही वाफ घेऊन, आपण वाफ घेतो बघा, स्टीम, तसं स्टीम पायाला दिली तरी चालते. इवन गरम पाण्यात टवेल घट्ट बांधून पिळून तर लावला तरी चालते. पण इझी उपाय म्हणजे बारडीत गरम पाणी घ्यायचं, 4 मिठाचे खडे टाकायचे आणि ते पाय ठेवून बसायचं. हे ॲटलिस्ट आठवड्यात 2 वेळा करायचं. मग 60-70 नंतर तुम्हाला पाय दुखतात वाटलं की त्या दिवशी करायचं, म्हणजे दुखणं नाहीसं होते लगेच. आणि त्याच्याशिवाय तेलानं मॉलिश करायचं. आता तुम्ही म्हणाल कुठलं तेल, कुठलंही तेल चालते. साधं खोबरेल तेल घेतलात तरी चालते, किंवा पिडांतक म्हणा किंवा ह्याचं कडुलिंबाचं तेल मिळते तर चालते. कोण कोण इवन मस्टर्ड ऑइल वापरतात, पण मस्टर्ड ऑइल जरा उष्ण असते म्हणतात, मोहरीचं तेल तर काही लोकांना त्यांना आग येते पायाला. त्यामुळे तुम्हाला काय सोसते तर बघा आणि त्याचेप्रमाणे करा. हे करायचं. पण आपलं रोजचं चालणं वगैरे चालू ठेवायचं, जिना चढायचा, रोजचा व्यायाम. तुमचं वय जास्त असलं, होत नसलं की काय करा, टेबलला धरून तुम्ही पायाचा व्यायाम करा, खुर्चीला धरून करा, पण व्यायाम हे करायला पाहिजे. पाय दुखतात म्हणून बिलकुल बसायचं नाहीये. तुम्ही हे सगळं वापरलात का नाही, पाय दुखणं आपोआप नाहीसं होते. बघा तर तुम्ही करून. आता आपण फूड काय जेवण करायला पाहिजे, म्हणजे जेवणात कुठल्या गोष्टी आपण जास्त घ्यायला पाहिजे. फळं, इवन केळं वगैरे सुद्धा चालते. कुठलीही फळं, आपल्याकडे जी फळं मिळतात ती फळं खावा. त्या फळांमुळे आणि हिरव्या भाज्या, पालक म्हणा, लिफी व्हेजिटेबल्स ह्याचा वापर जास्त करायचं जेवणात. आणि सीड्स म्हणजे बदाम सीड्स चालेल, काजू चालेल, इवन शेंगदाणेसुद्धा चालतील. रोज ठरवून दिवसाला एक 5 दाणे असे ठरवून ठेवा आणि तेवढं रोज सेवन करायचं. त्याच्याशिवाय आपण मोड आलेली धान्य तर हे सगळं करतोच. हां, केळं वगैरे खूप चांगलं. आणि त्यामुळे फळं, कुठली फळं तुमच्याकडे अवेलेबल आहेत ती फळांचं सेवन करायचं रोज. आणि त्याच्याशिवाय पालेभाज्या, पालक वगैरे हे जास्त वापरायचं. आणि सीड्स, बदाम चालेल, कुठल्याही सीड्स तुमचे कुठे काय अवेलेबल आहे. काही नसलं की शेंगदाणेसुद्धा चालतील. हे सीड्सचा वापर जास्त करायचा. पाणी भरपूर प्यायचं आणि व्यायाम न चुकता करायचं. पाय दुखतात, आज चालणार नाही, उद्या चालणार नाही असं म्हणायचं नाही. आणि झोप रात्री व्यवस्थित 7 तासाची तरी झोप घ्यायची. पाहिजे ते तुम्ही दिवसा झोपत जाऊ नका. दिवसा झोपला की काय होते, मग रात्री झोप येत नाही. त्यामुळे रात्री मात्र व्यवस्थित झोप घ्यायची. आणि जेवण खाण्यात मी म्हटलं तसं फार काही हे नाही आहे, जंक फूड वगैरे जास्त खाऊ नका. फळं भरपूर खावा, पालेभाज्या खावा, पाणी प्या. आणि एवढं केला का नाही आपला डाएट तिथनं पूर्ण होते. त्यामुळे हे पाय दुखणं म्हणजे अगदी आपण तसंच सोडायचं नाही आहे, त्याला व्यवस्थित काळजी घ्यायची. तर आपण आपले वय झालं तरी, आता माझ्या ओळखीचे काही लोक आहेत 90, 92, पण ते व्यवस्थित घरातले घरात चालतात, राहतात, शिस्तीत राहतात. आणि ते तरी अगदी तुम्हाला काही लोकांना तोल जाते वाटते, असं झालं की तुम्ही काठी वगैरे वापरू शकता, वापरू नये असं काही नाही आहे. पण आपण पायांची काळजी खूप घ्यायला पाहिजे. का म्हणजे पहिलेपासून आपल्याला चालायला ह्याला त्याला किती आपण पायांचा उपयोग घेतो, उपभोग घेतो, खूप आपली सेवा करतात ते पाय. त्यामुळे पाय म्हणतात, 50 वर्ष मी तुझी सेवा केली, हां, त्यामुळे तुझा गुलाम म्हणून राहिलो, तू कुठे चल म्हणतोस तिथे मी जायचो. त्यामुळे 50शी नंतर आता तरी तू माझी थोडीशी काळजी घे असं पाय म्हणतात. त्यामुळे पायाची काळजी आपण 50शी नंतर घ्यायला लागायला पाहिजे, म्हणजे आपल्याला म्हातारपण पण सुखानं जाईल. जिना चढण्यासारखं असला की तुम्हाला शक्य होत असलं तर एका जिना चढा, हरकत नाही आहे. त्यामुळे कुठलाही मला हे होत नाही असं नाही करायचं. चालणं ठेवायचं, व्यायाम करायचं, व्यवस्थित ठेवला का नाही काहीही जड जात नाही. अच्छा, आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल कळवा. Have a good day.